फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
म्हातारपण हे दुसरे बालपणच असते असं म्हणतात. असलदे येथील दिविजा वृद्धाश्रमात हे बालपण वृद्धाश्रमातील आजी आजोबांना पुन्हा एकदा अनुभवायला मिळत आहे. या आजी आजोबांना शाळेत असतानाचे ते दिवस अनुभवता यावेत, ते खेळ, ती दंगामस्ती पुन्हा करता यावी यासाठी बालदिनानिमित्त या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बालवाडीच्या शिक्षिका उज्ज्वला लोके यांच्या हस्ते या आजी आजोबांच्या बालवाडी उपक्रमाचा शुभारंभ दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आला. वृद्धापकाळातील समस्या, आजारपण हे सारं विसरून वृद्धापकाळ म्हणजे दुसरे बालपण याचा अनुभव घेत बालपणात शाळेत असतानाचे अनुभव, शाळेत अनुभवायचे दिवस पुन्हा एकदा या आजी आजोबांना अनुभवता यावेत यासाठीच आजी आजोबांची बालवाडी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या बालपणीचा बालवाडीचा पहिला दिवस ते बालवाडीतील अनेक गीते, नृत्य आणि मज्जा हे सगळं काही यावेळी त्यांना अनुभवायला मिळाले. बालवाडीच्या पहिल्या दिवशी बालवाडीतील आजी आजोबांना शाळेचा गणवेश देण्यात आला. आजी आजोबांनी एका रांगेत येऊन वर्गात प्रवेश केला. त्यानंतर पहिले राष्ट्रगीत, सामूहिक प्रार्थना, बडबड गीते, चित्रकला, गोष्टी तसेच आजी आजोबांचे विविध खेळही घेण्यात आले. या साऱ्यात आजी आजोबांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी आजी आजोबांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद हा उपक्रम त्यांना त्यांचे म्हातारपण विसरून पुन्हा बालपणात घेऊन जायला यशस्वी ठरल्याचे द्योतक होते. ज्या आजी आजोबांनी बालवाडी उपभोगली नव्हती त्यांनाही बालवाडीचा आनंद काय असतो, बालवाडीत कशी शिस्त लावली जाते व कशाप्रमाणे शिक्षण दिले जाते याचा अनुभव उपभोगण्यासाठी हा बालवाडी उपक्रम राबविण्यात आला होता. या बालवाडीमुळे आजी आजोबांच्या मानसिक स्वास्थ्यातही बराच बदल दिसून आला.
एक दिवसाच्या कार्यशाळेतून आजी आजोबांची मने उत्साही होऊन गेली. थकलेल्या जीवाला पुन्हा जोमाने पुढे जाण्याची ताकद आली. या कार्यक्रमास दिविजा वृद्धाश्रमातील कर्मचारी वर्ग, आजी आजोबा, बालवाडी शिक्षिका उज्ज्वला लोके आणि ग्रामस्थांचेही मोलाचे सहकार्य लाभले. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.